हिंदुत्ववादी संघटनांकडून अटकेची मागणी होत असलेल्या Prakash Chitte यांच्या कथित ऑडिओ क्लिप प्रकरणी श्रीरामपूर भाजप शहराध्यक्ष राजेंद्र कांबळे यांनी मोठा खुलासा केला आहे. ही व्हायरल ऑडिओ क्लिप मुल्ला कटर प्रकरणाशी कोणताही संबंधित नसल्याचा दावा करत ती एका खाजगी बैठकीत चोरून रेकॉर्ड केल्याचा आरोप कांबळे यांनी केला आहे. गेल्या काही दिवसांपासून Prakash Chitte यांची एक ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. या क्लिपमुळे त्यांच्या अडचणी वाढल्या असून काही हिंदुत्ववादी संघटनांनी चित्ते यांना अटक करून त्यांच्यावर मोक्का अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. या संदर्भात प्रतिक्रिया देताना भाजप शहराध्यक्ष राजेंद्र कांबळे यांनी स्पष्ट केले की व्हायरल होत असलेली ऑडिओ क्लिप ही फोनवरील संभाषण नसून काही लोकांनी दुष्ट हेतूने एका खाजगी बैठकीत चोरून रेकॉर्डिंग केली आहे. ते म्हणाले की या खाजगी बैठकीतील ऑडिओमधील काही भाग आपल्या सोयीनुसार वापरून चित्ते यांची बदनामी करण्याचे षडयंत्र रचले जात आहे. जी क्लिप सध्या व्हायरल केली जात आहे ती यापूर्वी एका न्यायालयीन प्रकरणात पुरावा म्हणून सादर करण्यात आली होती. त्यामुळे अशा ऑडिओ क्लिप कितीही तयार करून चित्ते यांना बदनाम करण्याचा केविलवाणा आणि बालिश प्रयत्न यशस्वी होणार नाही, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. जनता अशा भंपक गोष्टींवर विश्वास ठेवणार नाही, असेही राजेंद्र कांबळे यांनी ठामपणे सांगितले.
आज Prakash Chitte यांच्या संदर्भात एक ऑडिओ क्लिप व्हायरल करण्यात आलेली आहे. सदर ऑडिओ क्लिप ही फोनवरील संभाषण नसून दुष्ट हेतूने जाणीवपूर्वक बैठकीतलं संभाषण गुपचूपपणे रेकॉर्ड करण्यात आलेली आहे. त्यातला मोजकाच भाग आपल्या सोयीनुसार प्रस्तुत करण्यात आलेला आहे. ऑडिओ क्लिपचा मुल्ला कटरशी दुरान्वयाने संबंध नाही. ही ऑडिओ क्लिप एका वेगळ्याच प्रकरणाशी संबंधित असून ती पुरावा म्हणून सेशन कोर्ट श्रीरामपूर येथे गुन्हा न केस नंबर सहाशे एकवीस दोन हजार पंचवीस या रेकॉर्डवर घेण्यात आलेली आहे. सदर प्रकरण आजही न्यायप्रविष्ट आहे. अशा ऑडि ऑडिओ क्लिप कितीही तयार करून Prakash Chitte यांना बदनाम करण्याचा केविलवाणा व बालिश प्रयत्न यशस्वी होणार नाही. जनताही या भंपक गोष्टींना गोष्टीवर विश्वास ठेवणार नाही.
कांबळे यांच्या या खुलाशामुळे Prakash Chitte यांच्यावरील आरोपांना वेगळी दिशा मिळण्याची शक्यता वर्तविली जात आहे. याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.